महादेवीला Kolhapur आत परत आणण्यासाठी राजू शेट्टींच्या नेतृत्वात मूक पदयात्रा काढण्यात आली आहे. तर नांदणीमधून ही पदयात्रा Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पोहोचते. आपण तिथली ही दृश्य पाहतोय. या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येनं कोल्हापूरकर सहभागी झालेत. तर थोड्याच वेळात ही पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. दरम्यान खासदार धैर्यशील माने, आमदार अशोक माने आणि माजी आमदार प्रकाश आवाडे यांना आंदोलकांच्या संतापाचा सामना करावा लागला. आत्मक्लेश पदयात्रेमध्ये सहभागी न होता थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आल्याने आंदोलकांचा संताप झाला. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. रणजित, अतिशय महत्त्वाची अपडेट, खासदार धैर्यशील माने, अशोक माने आणि माजी आमदार प्रकाश आवाडे यांना या आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय?
मी सुरुवातीला जिल्हाधिकारी परिसरातली काही तुम्हाला दृश्य दाखवतो. माझ्या पाठीमागे प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि कंट्रोल करण्यासाठी स्वतः SP साहेब या ठिकाणी आलेले आहेत, तसंच विशेष अधिकारी सुद्धा या परिसरात पोहोचलेले आहेत. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये हे सगळे ग्रामस्थ हे खचाखच रस्ते भरलेले आहेत. साधारण Kolhapur ची एंट्री पॉईंट इथंपर्यंत ही गर्दी आलेली आहे आणि थोड्याच वेळात राजू शेट्टी या परिसरात पोहोचणार आहेत. जेव्हा सकाळी 5 वाजता या मूकमोर्चाला सुरुवात झाली, पदयात्रेला सुरुवात झाली, त्यावेळी हजारो हे नागरिक जिल्हाधिकारीच्या दिशेने चालत येत होते. सायंकाळचे 5 वाजलेले आहेत तरी लोक चालत येत आहेत. अशाच परिस्थितीमध्ये जेव्हा खासदार आणि आमदार या पदयात्रेमध्ये सहभागी झाले नाहीत आणि ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यामुळे नागरिक थोडे त्यांच्यावर चिडलेले आहेत आणि त्यांना लोकांच्या संतापाला, त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागलेलं आहे. लोकांनी त्यांनी जाब विचारलेला आहे की तुम्ही पदयात्रेत सामील का झाला नाही आणि डायरेक्ट तुम्ही या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात का आलात, असा जाब विचारल्यानंतर त्यांनी या परिसरातून जाणं पसंत केलेलं आहे. आता आपण ही दृश्य बघतोय, साधारण 5000हून अधिक नागरिक Kolhapur, सांगली या परिसरातून Kolhapur आत दाखल झालेले आहेत. तसंच Kolhapur आत एंट्री केल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत अशी तुडुंब गर्दी ही भरलेली आहे. थोड्याच वेळात 10 महिलांचं एक शिष्टमंडळ Kolhapur च्या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देणार आहे की महादेवीला पुन्हा Kolhapur मठाच्या ताब्यात द्या, नांदणी मठाच्या ताब्यात द्या, अशा आशयाचं हे पत्र असणार आहे, निवेदन असणार आहे. त्यासाठीच हे हजारो कोल्हापूरकर असतील, नांदणीकर असतील, हे या परिसरात जमलेले आहेत.
नक्कीच
नांदणी.
धन्यवाद रणजित, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय Kolhapur च्या लोकप्रतिनिधींवर आंदोलक चांगलेच संतापलेले आहेत.
तर आत्मक्लेश पदयात्रेमध्ये सहभागी न होता थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचल्यामुळे त्यांना संतापाला सामोरं जावं लागलंय. तर आपण पाहतोय महादेवी हत्तीणीसाठी नांदणी इथून पदयात्रा काढण्यात आली आहे आणि यावेळी ग्रामस्थ आपल्या देव्हाऱ्यात असणाऱ्या सोन्याच्या हत्तीला डोक्यावर घेऊन पदयात्रेमध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. तर महादेवी हत्तीण देखील सोन्यासारखी आहे, त्यामुळे आमची महादेवी आम्हाला परत करा अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
हा ठीक आहे, मी सुरू करतो, तुम्ही घ्या. नांदणीकरांचा, Kolhapurकरांचा जीव असणारी महादेवी हत्तीनी सध्या वनतारामध्ये या हत्तीनीला पाठवण्यात आलेला आहे. मात्र सोन्याचा भाव, सोन्याचं मन असणाऱ्या या हत्तीनीला आपल्यापासून दूर केल्याचं दुःख Kolhapurकरांना आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूरकर आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि नांदणीपासून Kolhapurपर्यंत साधारण 45 किलोमीटरचं अंतर हे चालत सध्या Kolhapurच्या दिशेने आपल्याला जात आहेत. मात्र काही नागरिक आपल्या घरातील देवारातील जे हत्ती आहेत, सोन्याचे हत्ती काहींच्याकडे आहेत, ते हत्ती डोक्यावर घेऊन खरं तर या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आमच्या सोन्यासारख्या हत्तीनीला किंवा माधवीला परत करावं अशी मागणी या सर्व हत्तीप्रेमी किंवा माधुरी प्रेमींची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे आता Kolhapurच्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सध्या जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
तर यावर राजू शेट्टी नेमकं काय म्हणालेत आपण पाहूयात.
4 तास नांदणीमध्ये मिरवणूक चालू असताना तिनं पाण्याचा थेंब घेतला नाही, फळं घेतली नाहीत. एवढंच नव्हे तर रडत रडत ती गेली. यावरून माधुरीला नांदणी मठ सोडायचा नव्हता हे स्पष्ट होतं. या देशातल्या एका माजलेल्या उद्योगपतीनं आमच्यावर कसा अन्याय केला आहे ही कैफियत राष्ट्रपतींच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून ही हजारो जनता, हजारोच्या संख्येनं असणारी जनता मूक मोर्चा घेऊन निघालेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.